एकसता प्रगटतील समाजी शेकडो महापुरुष. माझ्या 30 वर्षाच्या नोकरीमध्ये इतकी सुंदर भाषणं इतक्या चिमुकल्या मुलांनी इतक्या सुंदर पद्धतीनं दिलेली मी ऐकली नाही. या गावाचं नाव उमरपूर काय हे मला आता कळलं. तसं उमर हा शब्द अरबी शब्द आहे. उमरपूर म्हणजे नगरी, जीवन नगरी. म्हणजे खऱ्या अर्थानं जीवन कसं जगायचं हे या नगरीमध्ये शिकायला मिळतं. म्हणून उमरपूरच्या सर्व नागरिकांना मी सॅल्यूट करतो. पहा, भारताला स्वातंत्र्य मिळालं 1947ला. तुमच्या आमच्या लक्षात येईल की 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला आपण हे दोन राष्ट्रीय सण म्हणून साजरे करतो. आता विचार करण्यासारखी बाब अशी आहे की राष्ट्रीय सणाला असणारी गर्दी आणि बाकी सामाजिक आणि धार्मिक सणाला असणारी गर्दी याच्यामध्ये फरक आहे. आम्ही सातत्यानं असं म्हणतो की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, माझ्या देशावर माझं प्रेम आहे. अरे पण माझ्या देशावर जर माझं प्रेम आहे, मी जळका जगतापमध्ये 13 वर्ष होतो. गावची लोकसंख्या जवळपास 2-2.5 हजार असेल. 50 लोकंसुद्धा 15 ऑगस्टला नसतात. मग माझ्या देशावर माझं प्रेम आहे, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे आणि चुलत भावाशी भांडण सुरू असते रोज. ही आमच्या देशाची परिस्थिती आहे. आता ही जी परिस्थिती आहे, आम्ही सातत्यानं असं म्हणतो, एका कवीने एक सुंदर वर्णन केलेलं आहे की गोठ्यात बांधलेला बैल, खुंट्याला बांधलेली गाय, अजूनही कळले नाही आम्हाला स्वातंत्र्य म्हणजे काय. ही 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 परिस्थिती आपल्याला समजून घ्यावी लागेल. आणि ही जर परिस्थिती बदलायची असेल तर ज्या महापुरुषांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं त्या महापुरुषांचे विचार आपल्या अंगी आपल्याला बाणवावेच लागतील. थोडी इतिहासाची पानं उलगडा. 1931, 23 मार्च 1931, मला असं वाटतं जवळपास 3-4 दिवसाच्या अगोदर लाहोरच्या जेलमध्ये भगतसिंगाची आई भगतसिंगाला भेटायला गेली. 2 दिवसांनी तिच्या मुलाला फाशी होणार होती आणि 2 दिवसाच्या अगोदर ती आई भेटायला गेली. त्या प्रसंगाचं वर्णन ज्या पद्धतीनं कवीने केलं आहे ना, तुमच्या डोळ्यात पाणी येईल. आई रडत होती, तिला माहीत होतं आपलं बाळ उद्या फासावर चढणार. तेव्हा त्या प्रसंगाचं वर्णन करत असताना एक कवी म्हणतो की तू मत रो की तू है भगत सिंह की माँ, तेरा लाल मर के भी मरेगा नहीं, घोड़ी पर हंसते हुए जाते हैं दूल्हे सभी, हसते हसते फाशी कोई चढेगा नहीं. आणि भगतसिंग आपल्या आईला म्हणतो, आई शोक आवरी जननी, मी भेटेल 9 महिन्यांनी. आई या देशाची सेवा करण्यासाठी मी पुन्हा तुझ्याच पोटी जन्माला येईल. याला म्हणतात देशप्रेम, याला म्हणतात देशप्रेम. आणि ज्या महापुरुषांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी प्राणाची आहुती दिली, आज परिस्थिती काय?
एक कवी असं म्हणतो, हे स्वातंत्र्या मला माहीत नाही ती तुझी नक्की कोण लागत होती, पण परवा भगतसिंगाची माय रस्त्यात भीक मागत होती. हे स्वातंत्र्या मला माहीत नाही ती तुझी नक्की कोण लागत होती, पण परवा भगतसिंगाची माय रस्त्यात भीक मागत होती. तिचाही पोरगा वेडा होता, तुझ्याचसाठी मेला, मरता मरता आईला अनाथ करून गेला. त्याच्याही डोक्यात शिरले होते देशभक्तीचे वारे. मग स्वातंत्र्या किमान तू त्याच्या घरी जायला नकोस का रे? आजही अशी परिस्थिती आहे मित्रांनो की त्यांनी त्या मुलीने सांगितले की मानवधर्म महत्त्वाचा आहे. आणि